यानंतरची बातमी इथिओपियातून. जगात सध्या अनेक ज्वालामुखी सक्रिय झाले आहेत. काही महिन्यांपूर्वी रशियातील कामचतका प्रदेशातील ज्वालामुखी शेकडो वर्षानंतर सक्रिय झाला. अशीच एक घटना इथिओपियामध्ये घडली आहे. इथला हेली गुब्बी ज्वालामुखी कैक हजार वर्षांनंतर सक्रिय झालाय. त्यातून मोठ्या प्रमाणात राख बाहेर पडू लागली आहे. 14 किलोमीटर वरपर्यंत राखेचा लोट उडतो आहे. या ज्वालामुखीचा भारताला देखील धोका आहे असं म्हटलं जात आहे. हजारो वर्षांपासून निष्क्रिय असलेला हा ज्वालामुखी अचानक सक्रिय का झाला? त्यातून काही धोका आहे का? एकीकडे इंडोनेशियामध्ये सेमेरूमधून अजूनही राख बाहेर पडतीये, हवाईमधील किलाउआमधूनही लावा अजूनही बाहेर फेकला जातोय. या सगळ्या घटनांचा काही परस्पर संबंध आहे का? पाहूया एक रिपोर्ट. दूरवर आकाशात उंच उडणारा हा धूर कोणत्याही आगीमुळे निर्माण झालेला नाही, तर इथिओपिया देशातील हेलिगुब्बी ज्वालामुखीचा उद्रेक झालाय. त्यामुळे राखेचा मोठा लोट अंदाजे 14 किलोमीटर उंचीवर पोहोचला आणि धूर निर्माण झाला. 23 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 8:30च्या सुमारास हा उद्रेक सुरू झाला आणि इतिहासातील ज्वालामुखीची ही पहिलीच क्रिया नोंदवली गेली. लाल समुद्रावरून उड्डाणांसाठी सूचना जारी करण्यात आल्या आहेत. राख आणि सल्फर डायऑक्साईड संपूर्ण प्रदेशात वाहून जात असल्याचं कळतंय. हा स्फोट अत्यंत धोकादायक मानला जातोय. इथिओपियाच्या अफार परिसरात हा ज्वालामुखी आहे. हा स्फोट ऐतिहासिक मानला जातोय, कारण जवळच्या काळात या ज्वालामुखीतून लावा किंवा राख बाहेर पडल्याची कोणतीही नोंद नाही. सुमारे 8200 वर्षांपूर्वी यात स्फोट झाला होता अशी शेवटची नोंद आहे. 14 किलोमीटर वरपर्यंत राख उडत असल्यानं ओमान, येमेन, पाकिस्तान, इराण आणि भारताकडे जाणाऱ्या विमानसेवा एकतर वळवण्यात आल्या आहेत किंवा त्यांच्यासाठी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. इथिओपियाच्या हेली गुब्बीमध्ये जेव्हा ज्वालामुखीचा उद्रेक झाला तेव्हा त्याचे सॅटेलाइट व्हिडिओ देखील समोर आले आहेत. तर दुसरीकडे इंडोनेशियाच्या सेमेरू ज्वालामुखीतून अजूनही राख बाहेर पडत असल्याचं स्थानिक सांगतात. त्यातच इंडोनेशियामध्ये पावसानंही थैमान घातलेलं आहे. त्यामुळे नागरिकांसाठी प्रशासनानं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. पूर्व जावामध्ये पर्यटन स्थळ बालीपासून सुमारे 310 किलोमीटर दूर हा सेमेरू ज्वालामुखी आहे. बुधवारी स्थानिक वेळेनुसार 2 वाजता ज्वालामुखीचा स्फोट झाला. हा ज्वालामुखी सर्वाधिक दाट लोकवस्ती असलेल्या बेटावरच आहे. उद्रेक झाला तेव्हा ज्वालामुखीतून खडक, लावा, वायूचं मिश्रण असलेली राख बाहेर पडली. गेल्या बुधवारी दुपारपासून ते संध्याकाळपर्यंत ही राख पर्वतापासून सुमारे 7 किलोमीटरपर्यंत खाली पसरली. उष्ण ढग पृष्ठभागापासून सुमारे 2 किलोमीटरपर्यंत वर आले. तर देशाच्या आपत्ती संस्थेनं नोंदवलेल्या माहितीनुसार राखेचे लोट हवेत 13 किलोमीटरपर्यंत वर उडाले. दुसरीकडे हवाई बेटांवरील किलाउआमधूनही लावा बाहेर पडतोय. तप्त लाल लाव्हा एकाच मार्गाने निघून जातोय, मात्र त्यात विवरातील खडक आणि इतर धातू वितळवत हा लावा बाहेर पडतोय. किलाउआमधून गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यापासून सातत्यानं लावा बाहेर पडतोय. सध्या तरी याचा कोणत्याही नागरी वस्तीला धोका नाही, तरी अमेरिकन भूसर्वेक्षण विभागाकडून यावर सातत्यानं लक्ष ठेवलं जातंय. Bureau report, NDTV Marathi.